गेली अनेक वर्ष त्याला रोज मैत्रीमध्ये ये बाबा लवकर ये लवकर ये, वेळ आली नाही वेळ आली नाही असं सांगत राहिला. परंतु आज पंकज देशमुख सारखा गेली अनेक वर्ष एका पक्षामध्ये काम करणारा निष्ठावान असा कार्यकर्ता जो आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला. खरं तर मी त्याचा आणि त्याच्याबरोबर असणारे सर्व सहकारी किशोर पाटील असेल, संतोष राणे असेल, रवी ठाकूर, रवी राठोड असेल, स्वप्नील मोरे असेल, धनाजी पाटील, दीपक नारकर, भूपेश धोंडे, निलेश भानुशे, सुनील मिश्रा, प्रकाश देवळेकर, वैभव म्हात्रे, धर्मेंद्र गिरी, त्याचबरोबर विजय तावडे, प्रकाश मिश्रा आणि त्याचबरोबर वसई या भागातून.